आत्ता आहे ना आम्ही बाजारात चाललोय. इकडे आहे ना संध्याकाळचं बाजार भरतो, भाजीपाला वगैरे. तर आज गुरुवार आहे आणि आता आम्ही चाललोय भाजीपाला आणायला. आज सगळे घरीच होते, फक्त दीदी कामाला गेलेत, बाकी सगळे घरीच आहेत. तर हे आणि भाऊजी पुढे गेलेत, मी पिकू आणि पप्पा आता चाललोय आणि आई घरीच थांबणार आहेत. तर चला आता तुम्हाला पण मी दाखवते कसा असतो इथला बाजार.
जा, बाय.
आणि ते पिकू आणि ते पप्पा आणि आई. येत आहे तुम्ही?
नाही येत मी घरी, तुम्ही जावा संध्याकाळी.
येते? बोल आईला चल म्हणून.
नको, तुम्ही जाऊन या, मी घरी बसते.
चल चल चल.
हां चल, कुठे चल? हां कुठं? हां बाबा संग.
आत्ता आहे ना आम्ही आउटर रिंग रोडकडे चाललेलो आहे. तिकडे आहे ना मार्केट भरतं, म्हणजे भाजीपालाच वगैरे असतो वाटतं. मी काय बघितलेलं नाही कधी, आल्यावर पहिल्यांदाच चालले मी पण. तर चला आता. आणि मला कमेंट आली होती की पप्पा कोणाचे म्हणून, तर ते माझे सासू सासरे आहेत आणि ते हैदराबादला राहतात. आणि आम्ही ना हैदराबादमध्ये आउटर रिंग रोडला राहतो. तिकडून थोडंसं चालत आलं ना पुढे, तिथेच आमचं घर आहे स्वतःचं. तर आता आम्ही चाललोय, चला आता मार्केटने. आणि आमची पिकू कशी दिसते नवीन ड्रेसमध्ये, कानात फुल पण लावलंय. चला आता चल, पप्पा गेले बघ पुढे. कोण आहे? बाबा आहेत.
बाबा.
आणि आई कुठे आहे?
आई आ
हा काय सशाला आणायला गेले? बरं चल आपण जाऊ, पप्पा येतील आता. चल. हे आहे बघा किसरा आउटर रिंग रोड, इथे आम्ही राहतो. आणि इथे बघा आउटर रिंग रोड जवळ आहे ना, आउटर रिंग रोड जवळ आहे ना गार्डन पण आहे इथे. असं म्हणजे झाडा झाडच आहेत, गार्डन असं काय नाही, थोडं फुलं वगैरे आहेत. तुला जायचंय? आउटर रिंग रोड जवळ आलेलो आहे. आणि हा किसरा आउटर,
तिसरा आउटर रिंग रोड.
हे बरोबर सांगतील कुठे आहेत आपण आता.
तिसरा आउटर रिंग रोड आला ला आलो आम्ही.
हा कमेंट पण आली होती आम्ही कुठे आहे म्हणून हैदराबादमध्ये.
हां,
तर आमचं घर आहे किसरा आउटर रिंग रोड जवळ, ते बोर्ड पण आहे.
ए ती बघ बाहेर चालली पिको,
पिकू बाहेर नाही जायचं, इकडे ये. बाहेर नाही जायचं, सावकाश.
तिथं लागेल हा. तू एक काम कर, इथे ये जरा जवळ आहे.
चल तिकडे, तिकडे लांब चला मग. आणि इथे आहे ना मस्त असं गार्डन आहे बघा, फुलांची झाडं बिडं लावले असे, येल्लो व्हाईट, मस्त आहे. मोठं आहे ना हे.
हा ते नवीन स्टेशन झालं ते हैदराबादला, ते कुठे आहे?
चर्लापल्ली.
चर्लापल्ली ते कुठे आहे?
तिकडे आहे ते.
इथून आहे का रस्ता?
हं, हं.
आपल्या घराकडून आहे का?
हां
आमच्या घराकडे जाणारा हा रस्ता आहे बघा.
हां.
हा हा रस्ता तर मला पण माहिती आहे.
हं.
तारेने बांधलंय पहिला, त्याच्यावर फुलांची वेल, म्हणजे अशी पानांची वेल सगळं.
कारण त्यामध्ये झाड झाड चालू.
बघा ना, हे एक आहे, इथे पण एक आहे, आणि एक तिकडे हरिण बनवलं, हरिण. हे बघा असं तारेने बनवलंय.
आणि त्याच्यावर अशी झाडं
हे लांब राह उभी ना तर लात मारेल ते.
फक्त हात नको लावू.
<laughs>
शेपूट मारेन, शेपूट मारून
काय मारेल?
शेपूट
शेपूट मारेल होय. <laughs> मी म्हणलं लात मारेल, तुम्ही म्हणता शेपूट मारेल.
ती शेपटीला धरते.
हे कसलं झाड आहे?
हे काय? हे आंब्याचं झाड आहे. ते बघ आंबे
ए पिकू,
उमेदवार नाही ते.
थांब कधीतरी आगाऊपणा करते.
बघितलं का? पिकू लागेल ग, लागेल तिथे. इथे चल, तिकडे तिथे पुढे राऊंड मारूया.
ऐकतच नाही अजिबात. नको जाऊया आता, आपल्या मार्केटमध्ये जायचंय.
मेट्रो ट्रेनला.
कुठे मार्केटमध्ये घेऊन जाणार आहे?
हा, मार्केटमध्ये आता भाजीला घेऊन येतो तिकडनं.
चला, ही काय थांबू द्यायची ना आपल्याला.
ही आली बस,
ही कामावरून आलेली बस आहे.
ही आईची कंपनीची बस आली बघा. आईची कंपनीची बस.
हा ही
ही आहे का?
हा ती आईच्या कंपनीची बस आहे.
हा हा आईची कंपनीचीच बस आहे.
चला चल, माझा हात पकड. पिकू खूप मस्ती करते, इकडं आल्यापासून लय मस्ती करायला लागली, ऐकत नाही अजिबात.
आईला दाखवूया आपण व्हिडिओ.
आई तिकडे उतरतात पण इथं नाही उतरत.
आईच्या कंपनीत काय बनतं?
ते रेल्वेचं सामान बनतात.
रेल्वेचं
हां, रेल्वेचे पार्ट्स बनतात.
पार्ट, रेल्वे पार्ट.
चला,
पूर्ण इलेक्ट्रॉनिक सामान बनतं ते.
हम्म हम्म हम्म.
चला.
त्याला उचलून घ्यायचं म्हणते.
चल पिकू आता, चला जाऊ आपण बाहेर. जायचं भाजी मार्केटमध्ये?
हांडा वजा वजा.
चल.
चला तर इथे बघा, आता आम्ही आलोय भाजी घ्यायला. आणि हे बघा, मला काहीतरी नवीनच दिसलं. बघा मोठं.
हे काय नवीन आहे?
पप्पा म्हणतात गुडबाग आहे.
पपई आहे हे.
पपई नाही,
पपई नाही, डाळीमध्ये
मग
डाळीमध्ये टाकून.
टाकून बनवतात.
डाळीमध्ये
जे हैदराबादमध्ये राहतात त्यांना माहित असेल. जर कोण राहत असेल त्यांनी नाव सांगा मला, काय काय गुडबा काय पप्पा?
गुडबा
वा गावाकडे वाळकं म्हणतात याला.
वाळक. आणि इकडे काय म्हणतात?
याला काय म्हणतात? डोसं काय म्हणतात?
डोसा.
डोसं काय म्हणतात?
डोसा काय?
आणि बटाट्याला आलूगड्डा.
आलूगड्डा म्हणतात.
मला पण कळायला लागलंय.
यायला तुला कसं माहिती का आलूगड्डा म्हणतात?
आणि कांद्याला काय म्हणतात?
तुला का कोण तुला कोणा सांगितलं?
उलीगड्डा.
हं, कांद्याला
हा
मला माहिती की
उलीगड्डा.
हां,
कांद्याला उलीगड्डा म्हणतात.
हं.
कांद्याला ओलीगडा.
सकाळी आला होतं की उलीगडा हंड्रेड रुपये.
पंधरा रुपयाला किलो असं म्हणलं असेल ना?
हा काय माहिती, पण उलीगड्डा ऐकलं.
<laughs>
आणि हे पडवळ आहे, आमच्याकडे याला पडवळ बोलतात, तिकडे काय बोलतात?
सोरा काय म्हणतात?
सोरा काय. आणि हे गोकर काय?
याला हैदराबाद हैदराबादमध्ये याला गोकरपाळ्या म्हणतात.
गोकर काय?
नाही, बिरा काय?
मेरा काय?
बिरा काय. आणि ते बघा आंटी आली.
कारलेला करेला.
नाही, तेलुगूमध्ये.
<laughs>
हा, किसकी नाव आहे?
आंटी
रेहा.
अलीगडा दिसतो.
गुरुवारम गुरुवारम.
ए नोगेश, नाही शूज काढायचे, ते बाप्पा करायला जायचं.
अन्नाक दिसतो.
थांब, नंतर काढायचे.
<laughs>
अरे पिकू रेती लागते, मी फटका देईन ना बघ.
पिकू
अरे
मग तुला आईस्क्रीम नाही देणार? अरे शूज का काढतेस?
हे बघ, आईस्क्रीम वाले अंकल आहेत तिथे.
ते बघ, ते बघ आईस्क्रीम.
इथे आईस्क्रीम आहे. ये शूज घाल मग आईस्क्रीम
मग शूज घाल, आईस्क्रीम घ्यायला जाऊया.
बघ. ये आईस्क्रीम देणार. ते बघ आईस्क्रीम आहे ते. पिकू, मी पिकू सांगा ना यार हिला ना. पिकू रडायला लागले आईस्क्रीम पाहिजे म्हणून. तर आता इथे बघा आईस्क्रीमचं दुकान, दुकान नाही, गाडी आईस्क्रीमची. कोणता खाणार? आणि इकडे बघा एवढाच बाजार भरतो, फक्त एवढाच आहे.
एक ये दो ना, क्या है? क्रीम वाला है
म्हणजे थोड्या लोकांसाठी, इथल्या इथल्या लोकांसाठीच एवढं एवढं मार्केट आहे.
क्या? आईस्क्रीम चाहिए. कितने?
आपल्या इकडे दहा रुपयाला भेटतो. हे कुल्फी आहे, कुल्फी
कुल्फी अच्छा है ना सर?
घेतली आईस्क्रीम आता पिकूनी. झालं समाधान. इकडे बघ. ओके चला. तर इथे ना एवढं एवढंच असं मार्केट भरतं बघा. इथे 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 असं सोसायटी आहे ना, त्यामुळे इथल्या इथल्या लोकांसाठीच भरतं मार्केट. आणि ते पण गुरुवारचं असतं. आणि मोठं मार्केट असेल तर कुठे बोललेले पप्पा?
मोठं मार्केट तो ई सी एल जवळ आहे.
हा इथे जवळ आहे. तर एवढंच आहे बघा.
फक्त दहा ते बारा स्टॉल लागलेले आहेत.
हम्म, फक्त भाजीच आहे.
हां, आणि इथं देवाचं मंदिर पण आहे.
तीन आहेत, तीन.
तीन मंदिर आहेत.
आता आहे ना आम्ही घरी आलो भाजी वगैरे घेऊन. आणि येता येताना पिकू पण झोपली, तर तिला पण झोपवलं. आणि आई भाकरी करते आतमध्ये.
काढ ना ते भाजीची.
आणि इकडे भाजी आणले. याच्यात काय कोथिंबीर, पालक आणि शेपू आहे. हे गाजर पिकूला आणि सश्याला.
ससा कुठे आहे?
काय माहिती.
बसला अजून खाली.
हे टोमॅटो, टोमॅटो चाळीस रुपये एक किलो.
त्या घरात बसला असेल बघ अंदाज.
एवढूस शेपू भेटते
मस्त आहेत.
चाळीस रुपयाला चार, तीस रुपयाला चार, सॉरी तीस रुपयाला चार.
चाळीस रुपयाला चार.
पालक पण, पालक पण तेवढंच आहे. आपल्याकडे एवढं मोठं मोठं भरलेली असते, पण इथली भाजी फ्रेश आहे एकदम.
फ्रेश आहे, हा, चांगली आहे भाजी.
हं. पालकचा पण बघा छान वास येतोय.
हम्म, माहिती आहे मला.
साफ करून ठेवायचं आता. घे खा गाजर खा.
बोटा मिरच्याला नव्हताच का भेटली नाही त्यात.
खातोय तो,
नाही त्याला आवडलं.
खातोय ते, नखरे करतोय.
<laughs> नखरे करतोय ते.
हम्म.
ते
वास घेऊन जातोय आणि परत खातोय येऊन.
नंतर खातो ते.
शिवाची वाट बघतोय तो.
ते ना पिकू आहे ना सशाला घाबरते आणि ससा पिकूला घाबरते.
आता मी मा बाहेरून आलो ना, बॅग खोलली की मी रोज दररोज भाजीपाला आणत असतो.
डर ये
हम्म.
तर बॅगवर बॅग खोलच तर सबर होत नाही त्याला,
हे घे.
सबर होत नाही ना.
वर चढतो अंगावर.
ये ससा गेला.